लाडका तुम्ही भाऊ बनल्या आणि लाडके तुम्ही पैसे देता जी.
असं गुस्सा देत नाही, असं गुस्सा देत नाही.
नाही लाईन बिल कसे भरून जी? आम्हा खावाला सहा हजार रुपये पाहिजे, आम्हाला खावाला सहा हजार रुपये.
सडक अर्जुनी तहसील कार्यालयावर हँडिकॅप अपंग लोकांचा हा मोर्चा निघालेला आहे आणि या मोर्चाला पूर्ण जिल्ह्यातून, गोंदिया जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत आणि या पूर्ण सडक अर्जुनीचे सगळे जेवढ्या गावामधले अपंग लोक आहेत त्यांचा हा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांच्या मागण्या कोणकोणत्या आहेत या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करणार आहोत. अनेक वर्षापासून नागपूर अधिवेशन असेल, मुंबई मंत्रालय असेल, या ठिकाणी अपंग लोकांचा मोर्चा जात असतो, परंतु अजून सरकार यांच्याकडे मागण्याकडे लक्ष देत नाही. का काय नाव सर तुमचं?
माझं नाव सोबीलाल भोंगाडे, मी जिल्हा उपाध्यक्ष आहो.
हा, तर को, कोणत्या मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या असे आहेत की सहा हजार रुपये दिव्यांगांना मिळाल्या पाहिजे. घरकुलमध्ये अट न लावता त्यांना संजय म्हणजे घरकुल मिळाल्या पाहिजे.
हम्म, आणखी?
आमचे शासकीय कामामध्ये जे दिव्यांग व्यक्ती आहेत ते पुराणा पुराणे म्हणजे जसे you I D card न घेताना त्या लोकांनी जॉईन झालेले आहेत, त्यांचे you I D card बंद करून आम्हाला दिव्यांगांना जे आमचे you I D card आता लहानशा बसमध्ये आम्हाला you I D card मागून राहिलेले आहेत.
आता मला सांगा, या ठिकाणी कोणत्या दोन मागण्या तुमच्या आहेत त्या सांगा.
आ, याच्यामध्ये अंत्योदय समाविष्ट करणे आणि घरकुल योजना योजना
अंत्योदय जो योजना आहे या ठिकाणी आणि घरकुल या ठिकाणी यांचा हँडिकॅप आहे, हे काम करू शकत नाही, यांना पोचणारे कोणी नाही, असंच आहे की नाही मुद्दा तुमचा?
आमचे आमचे दिव्यांग
का का नाव सर तुमचं?
मी दिगंबर दिवनसोड आणि अपंग कल्याण.
हम्म हम्म
आणि आमच्या मागण्या तहसीलदार साहेबांकडे अशा आहेत की इथं अंत्योदयचे कार्ड सहा सहा महिने किंवा बारा म- महिने झालेले आहेत, पण त्यांना अंत्योदयामध्ये समाविष्ट केलेले नाही आहेत.
हम्म हम्म
अं, आणि दिव्यांग असून सुद्धा अं, त्यांना ह्या तहसीलचे दरवाजे अं, शंभर वेळा कटकटावे लागतात, तरी यांचे अधिकारी अन राशन कार्डच्या अं, अं, इथं ऑफिसमध्ये बसले राहत नाही.
हम्म हम्म हम्म
मी तहसीलदारासोबत झंझट केलेली आहे.
हा, आणि म्हणजे काही कर्मचारी इथं भेटत नाही आणि हे माहि- आणि शिधापत्रिकावर नावात दर्जा होत नाही, असं तुमचं म- म्हणणं आहे.
हा हा, होत नाही. हो,
हा, तुमचं नाव?
सर वरती स- माझं नाव ज्योती ज्योती राकेश शहारे आहे.
इकडे समोर आहे. थांब. हा हा हा
मी सडक अर्जुनीचीच आहे. पण इथं जेव्हा मी नवव्या महिन्यामध्ये अंत्योदयसाठी कार्ड दिलं, वरतून अंत्योदयचं आलं आहे नाव, लेकिन आपल्याला इथं नाही का अं, काय
हा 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 हा
अंत्योदय मिळत नाही.
मिळत नाही.
मिळत नाही.
राशन
अच्छा.
हं.
दुकानामध्ये सडक अर्जुनी.
गा गाव कोणतं तुमचं? सडक अर्जुनी. नाव?
ज्योती राकेश शहारे.
हा, इकडे या.
आठ दिवसामध्ये तुमची हेड ऑफ the डिपार्टमेंटची तुम्ही बैठक घ्या, पदाधिकाऱ्यांना आमच्या संघटनेच्या बोलवा आणि त्या ज्या काही समस्या आहेत त्या तात्काळ तुम्ही निकाली करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे. एचओडी मीटिंग लावा, एचओडी मीटिंग लावा. तहसील लेवलवरच्या ज्या ज्या काही तुमच्या अं, समस्या आहेत त्या समस्याचं आपण निक- निराकरण करू आणि ज्या समस्या शासन दरबारी मांडायच्या आहेत त्या आम्ही तुमचे निवेदन शासन दरबारी आपण पाठवू.
खाली करा.
मी लता दिघोरे.
हा.
मी नेहमीच येते तहसील मध्ये, पण हे पंधराशे रुपये कसे का मानधन आमचे वाढले पाहिजे आणि दिव्यांगांना हा जास्त वाढ झाले पाहिजे,
अच्छा, हा. पंधराशे रु- अच्छा, म्हणजे पंधरा जो जो मानधन भेटत आहे तुम्हाला वाटते की वाढायला पाहिजे.
सहा हजार झाले पाहिजे.
सहा हजार झालेच पाहिजे
म्हणजे तुमची मागणी किती आहे?
सर्व दिव्यांगांना विनंती आहे की
सहा हजार.
आणि अंत्योदय मिळालंच पाहिजे हँडिकॅपला.
कृपया आपण सर्वांनी खाली बसून जावं.
हम्म, या.
आणि एक
का का
छगन काका,
पॉईंट बोलू द्या ना मला, एक पॉईंट बोलू द्या. आणि अ, घरकुल आम्हाला घरकुल देतात, अ, पंचायत समिती किंवा तहसीलदारांकडून घरकुल मिळते,
हम्म. हा.
सर्व दिव्यांगांना विनंती आहे की आपण
पण अ, जसं नावामध्ये अ, आम्हाला न- नकाशे मानतात, तर आम्ही जसं आ-
या ठिकाणी येऊन आपण सर्वांनी
आता आता प्लॉट असल्यावर घरकुल पाहिजे तुम्हाला.
आमच्याकडे प्लॉट असलं घेतलेली न- हा घरकुल पाहिजे, पण ज्याच्याकडे प्लॉट नाही तर
हम्म.
अवघ्या काही वेळामध्ये
सरकारने अ, त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी दिव्यांगांना, अशी आमची मागणी आहे इथं.
या ठिकाणी अशी मागणी आहे की जे हँडिकॅप आहेत, जमीन नाही म्हणून यांना घरकुल देत नाही, तर सरकारने तहसीलदार साहेबांना अशी विनंती आहे किंवा पालकमंत्री असेल किंवा महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की त्यांना जमिनीची व्यवस्था करून द्यावी.
या ठिकाणी आपल्या दिव्यांगांचा धडक मोर्चा त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की या मॅटवर बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण सर्वांनी इथे येऊन बसावं.
का का नाव तुमचं? साईडला.
माझ्या माझं नाव प्रकाश वारलू बोरकर आहे. मी राहतो मसवानी आणि तालुका
हा
सर्वांना माहिती आहे
कोषाध्यक्ष आहो.
हो.
मला दोन हजार तीन मध्ये माझ्यावर घर कोसळला आणि त्या घरामुळे मी अपंग झालो
महाराष्ट्र शासनानं आपल्या महाराष्ट्र शासनानं
हा.
आणि मला सरकार मला बेघर पासून मी वंचित हो.
आपल्याला स्वतंत्र मंत्रालय दिलेलं आहे.
अजूनही मला बेघर मिळाली नाही.
म्हणजे तुमचं घर पडलं, अजून या सरकार तहसीलदार साहेबांनी इन्क्वायरी केली का नाही?
नाही नाही अजून घर मिळालं नाही मला, अजून बेघर मिळाली नाही.
घर मिळाला नाही.
नाही नाही नाही.
का नाव तुमचं?
अ, नंदकिशोर शंकरराव गबने, तालुकाध्यक्ष.
हा.
अ, माझ्या हेच म्हणणं आहे की बा या ठिकाणी जे दिव्यांग लोक आहेत या दिव्यांग लोकांना व्यवसाय करण्याकरता शासनाने मिळवून द्यावी.
हो.
त्याचबरोबर काही असे दिव्यांग आहेत की ज्यांचं पोट भरण्याचं उदरनिर्वाहाचं साधन नाही, तरीही ते बिचारे आपले कसेही काबाड कष्ट करत नसले तरीही पंधरा.
चला,
मी रवींद्र राऊत, साकोली,
समस्या सांगा, दोन समस्या. समस्या परिचय द्या.
इथं उपस्थित झालेल्या
शहराध्यक्ष.
हम्म.
तर समस्या दिव्यांग आपले सुशिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्यांना रोजगार नाही.
सर्व दिव्यांगांचं अपंग कल्याणकारी संघटना आणि राष्ट्रीय अपंग विकास महासंघाच्या वतीनं आपलं इथं
कंत्राटी असो किंवा शासनामध्ये त्यांना
हम्म.
मनपूर्वक स्वागत करतो.
समाविष्ट करत नाही. सुशिक्षित असून बेरोजगार आहेत.
मित्रांनो, ही एक फार फार चांगली बाब आहे की उठ दिव्यांगा जागा हो
शासनाला अशी विनंती आहे की बेरोजगार न ठेवता जे शासनाने नियम नियमावली वा लावते त्याच्यामध्ये
हम्म.
आणि नाही तोपर्यंत बाळाला दूध आई
क्या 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 नाम है?
मेरा फरहाना सैयद है.
पाजत नाही आणि म्हणून
हाँ,
मैं तहसीलदार साहब से रिक्वेस्ट करती हूँ कि हमें पंद्रह सौ रुपए मिलते हैं, वो ये मानधन बढ़ा के हमें छह हजार रुपए दिया जाए, क्योंकि हमारा कोई करने वाला नहीं है.
मित्रांनो, आपण जोपर्यंत जागे होणार नाही, आपल्या न्याय मागण्यासाठी रस्त्यावरती लढाई लढणार नाही. कारण तुम्हा सर्वांना माहिती
आपको
अच्छा.
आहे
समझता है कि हम
और
की आपण केवळ भाग्यशाली नाही
कैसे दिव्यांग हैं, कि हम
सड़क अर्जुनी कौन से मोहल्ले में रहते हैं?
की
हम पटेल वार्ड में.
पटेल बाग.
महाराष्ट्र शासनात शासनामध्ये
क्या काम है?
हम तिडके के आहे.
जाण्यासाठी लाडक्या बहिणीसारखी योजना महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे.
तिडक्यामधले तर मला महिन्याचे कागद भरलो, पण महिना मिळून
हाँ,
त्यांना दर महिन्याला पैसे मिळतात, परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या चार चार पाच पाच महिन्यापासून अजूनही
नाही राहिले. मला पंधराशे रुपये कोणतंच हे मिळून नाही राहिले. कागद पुरं पटवलं, आज मिळेल, ह्या महिन्यात मिळेल, त्या महिन्यात मिळेल.
काय काय नाव तुमचं?
दिव्यांगांचं मानधन
मला मी दिव्यांग सोंदळवरून बोलत आहे आणि हे जे शासन आम्हाला दीड हजार रुपये देते ते सहा हजार रुपये दिले पाहिजे आणि लाडली बहिणीला जो पैसे ते फुकटचा पैसा वाटत आहे, हा माझा धिक्कार आहे.
महाराष्ट्र शासनामुळे माहिती आहे की दिव्यांग मंत्रालय, स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना
हे फुकटचे पैसे वाटण्यास काही मतलब नाही.
करून
हा सरकार
हम्म.
त्या मंत्रालयाला कर्मचारी मिळालेले नाही आहेत.
फुकटचे तांदूळ देतो, फुकटचे तांदूळ गहू देतो आणि नुसता मतदानासाठी हा आपला सीट जाहीर करतो.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की स्वतंत्र
काय काय नाव?
माझे योगराज अर्जुन बावनकुळे.
मंत्रालयाला अजूनपर्यंत निधी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला नाही आहे.
माझी अशी समस्या आहे का आम्हाला बारा महिने कोणता दाखला लागला, अगोदर घरटाकचा काढवतो, त्याच्यानंतर आम्हाला अपंगाचा दाखला देतात.
आणि अशा परिस्थितीमध्ये मग दिव्यांगांचा जो विकास आहे तो कशा पद्धतीने होईल असा प्रश्न आम्ही इथल्या स्थानिक प्रशासनाला आणि महाराष्ट्र शासनाला विचारत आहोत.
हे अडथळा नाही पाहिजे. दुसरी अर्धा घरटाकचं मान्यता पाहिजे. दुसरी गोष्ट, आणि जे निधी आहे बारा महिन्याची,
हा,
सर्वांनी शांतता ठेवा.
ते निधी ग्रामपंचायतची मिळत नाही. मी पाच वर्ष राहिलो नाही तर मी पाच वर्ष आपल्या गावी
चलो ठीक.
आपलं मागण्यांचं निवेदन.
निधी दिलो, आता देऊन नाही राहिले. हे समस्या पूर्ण करावी.
पण अपंगांची काही वित्त नाही करा देवेंद्र फडणवीस. पण मी काय म्हणतो, देवेंद्र साहेब मंत्री झाले, देवेंद्र साहेब मंत्री झाले, आमच्या अपंगासाठी काय नाही केले, आमच्या अपंगासाठी काय नाही केले. देवेंद्र पटोले तुम्ही मंत्री झाले, अरे आमच्या अपंगाला काय नाही केले आणि लाडक्या बहिणीला तुम्ही लाडक्याही केले. आणि एसटी तो पैसे तुम्ही वाढविले, एसटी तो पैसे तुम्ही वाढविले. अरे तीनशे युनिट आम्हाला पाहिजे आणि लाईट फ्री पाहिजे. आम्हाजवळ पैसे नाही देवाले पाहिजे, आम्हाला पैसे नाही देवाले पाहिजे. आम्हाला घर सच्चाली पाहिजे, आम्हाला घरकुल पाहिजे. मंत्री साहेब आमची घरकुल पाहिजे आणि आमच्या दिव्यांगाला सहा हजार रुपये पाहिजे. नाहीतर खुर्ची तुमची खाली करीन, नाहीतर खुर्ची तुमची खाली करीन, तुमची खुर्ची खाली.